नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी हृदयद्रावक आणि विचार करायला लावणारी गोष्ट सांगणार आहे, जी ऐकून तुम्हाला खरंच पटेल की कधीकधी एक छोटीशी चूक, एका चुकीच्या निर्णयामुळे कसं एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. ही कथा आहे मुंबईमधील गोपाल शेटे नावाच्या एका सामान्य माणसाची, ज्याच्या आयुष्यात नियतीने असा काही खेळ मांडला की त्याचे आयुष्य पूर्णपणे कोलमडून पडले. गोपाल एक साधा माणूस. त्यालाही स्वतःचं कुटुंब होतं, बायको होती आणि दोन चिमुकल्या मुली होत्या. आयुष्य अगदी सुरळीत चाललं होतं. पण म्हणतात ना, कधीकधी नशिबाचा एक झटका सारं काही बदलून टाकतो. तुम्ही कल्पना करू शकता, एका क्षणात एका चुकीच्या ओळखीमुळे, एका चुकीच्या निर्णयामुळे गोपालच्या आयुष्यात वादळ आलं. त्याच्यावर असा एक आरोप लागला ज्यामुळे त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. त्याला खून आणि बलात्कार यांसारख्या गंभीर गुन्ह्यांसाठी आरोपी ठरवण्यात आलं. आता तुम्हीच विचार करा, ज्या माणसाने कधी असा विचारही केला नसेल त्याला अचानकपणे अशा भयानक आरोपांमुळे तुरुंगाची हवा खावी लागली. आणि थोडीफार नाही, तर तब्बल सात वर्षे. होय मंडळी, ज्याचा काहीही गुन्हा नव्हता त्याला चुकीच्या आरोपांमुळे सात वर्षे तुरुंगात काढावी लागली. या सात वर्षांच्या काळात गोपालवर काय काय अत्याचार झाले असतील याची कल्पनाच करवत नाही. आणि केवळ त्याच्यावरच नाही, तर त्याच्या कुटुंबावरही नियतीने क्रूर आघात केला. त्याचे वडील हे सारं सहन करू शकले नाहीत आणि त्यांचं निधन झालं. त्याची पत्नी, तिच्यासाठी हे सारं असह्य होतं. तिने गोपालची साथ सोडली आणि त्याला सोडून गेली. आणि त्याच्या दोन चिमुकल्या मुली, ज्यांना वडिलांचा आधार हवा होता, त्या अनाथ झाल्या आणि त्यांना अनाथ आश्रमात राहावं लागलं. गोपाल तुरुंगात अक्षरशः खितपत पडला होता. त्याच्या आयुष्याची सात वर्षे तुरुंगाच्या चार भिंतींच्या आतच गेली. एका निर्दोष माणसाला, ज्याने काहीच गुन्हा केला नव्हता, त्याला या सगळ्या गोष्टी भोगाव्या लागल्या.
पण मित्रांनो, म्हणतात ना, सत्याला हरवता येत नाही. कितीही काळोख असला तरी एक दिवस सत्य प्रकाशात येतच. गोपालने हार मानली नाही. त्याने तुरुंगातूनच आर टी आय म्हणजेच माहिती अधिकाराच्या माध्यमातून आपल्या केसची माहिती मिळवली. त्याने प्रत्येक गोष्ट तपासली, पुरावे शोधले आणि स्वतःला निर्दोष सिद्ध केलं. तब्बल सात वर्षांनंतर त्याने अखेर न्याय मिळवला. आता विचार करा, त्या माणसाच्या मनात काय भावना असतील, ज्याचे आयुष्य सात वर्षे तुरुंगात निर्दोष असूनही खितपत पडलं, ज्याने आपलं कुटुंब गमावलं, ज्याची मुलं अनाथ झाली, तो आता शांत बसेल का? नाही. गोपालने एक मोठा निर्णय घेतला. त्याने दोनशे कोटी रुपयांचा दावा ठोकला. कोणावर? तर पोलीस, वकील, न्यायाधीश या सर्वांकडून तो नुकसान भरपाईची मागणी करत आहे. तो म्हणतोय, माझ्या आयुष्याची किंमत कोण ठरवणार? खरंच, कोण देणार त्याला त्याच्या आयुष्याची सात वर्षे परत? कोण देणार त्याला त्याच्या पत्नीचा, मुलांचा आणि वडिलांचा सहवास परत? कोण भरून काढणार त्याच्या मुलींनी वडिलांविना काढलेल्या दिवसांची पोकळी? आता तुम्हीच सांगा मंडळी, गोपालने चूक केली का? त्याच्या आयुष्यातील सात वर्षे एका चुकीच्या निर्णयामुळे वाया गेली. त्याचे कुटुंब उद्ध्वस्त झालं. अशा परिस्थितीत त्याने हे पाऊल उचलणे योग्य आहे का? की ज्यांनी त्याला हे भोगायला लावले त्यांना त्याची किंमत मोजायला लावणे योग्य आहे? मला वाटतं या कथेतून आपल्याला हेच शिकायला मिळतं की न्यायव्यवस्थेने किती जबाबदार असायला हवं आणि एका व्यक्तीच्या आयुष्याची किंमत किती मोठी असते. एका चुकीच्या ओळखीने, एका चुकीच्या निर्णयाने कसं कुणाचं आयुष्य कायमचं बदलून जातं, हेच यातून दिसतं. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.